बातमी आहे नाशिकची. प्रजासत्ताक दिनानिमित्त गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात या भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचे अर्थात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव वगळल्याने दोन महिला कर्मचाऱ्यांनी तीव्र रोष व्यक्त करत नोंदवला निषेध. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस परेड मैदान नाशिक येथील कार्यक्रमात एक लाजीरवाणा प्रकार पाहायला मिळाला. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषण दरम्यान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेतले नाही. त्यामुळे तेथे उपस्थित असलेल्या वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्यांनी जोरदार आक्षेप घेतला. महिला कर्मचाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव का वगळले असा थेट सवाल उपस्थित केला. त्यावर पोलिसांनी त्यांना तातडीने बाहेर काढले. त्यामुळे तेथे एक संतापाची लाट उसळली होती. नेमकी घटना काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन यांचे भाषण सुरू असताना दर्शना सोपुरे वनरक्षक आणि माधुरी जाधव वन विभाग या महिला कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला. महाजन यांनी आपल्या भाषणात इतर महापुरुषांचा उल्लेख करताना संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव का वगळले असा थेट सवाल या महिलांनी उपस्थित केला.
बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमचे कान आतुरत होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
महिला कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेताच पोलिसांनी तात्काळ धाव घेत त्यांना घोषणाबाजी करण्यापासून रोखले. परंतु ज्याच्यामुळे आज आपण हा लोकशाहीचा उत्सव साजरा करत आहोत त्या राज्यघटनाकारांचे नाव भाषणात न येणे हे एक अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आम्ही केवळ आमचा हक्क आणि सन्मान मागितला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्माच्या नागरिकांना समानतेचे हक्क बहाल केले आहेत. भारताला संविधान दिले, मात्र मंत्र्याच्या भाषणात बाबासाहेबांचे नाव नसणे ही एक लाजिरवाणी बाब आहे. मला माझ्या नोकरीची पर्वा नाही. बाबासाहेबांचे नाव पुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या विरोधात आम्ही वेळोवेळी आवाज उठवू. त्यांची ओळख आम्ही कधीही पुसू देणार नाही. मला निलंबित अर्थात सस्पेंड केले तरी चालेल, पण आज पालकमंत्री ज्या पदावर आहेत ते देखील केवळ संविधानामुळेच आहेत हे विसरता कामा नये, असे दर्शना सोपुरे आणि माधुरी जाधव या महिला कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला. त्यानंतर पोलिसांनी या महिलांना ताब्यात घेऊन बाजूला केले. महिला कर्मचाऱ्यांना पोलीस स्टेशनला नेण्यात आले असून या जिगरबाज महिलांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला असून या घटनेनंतर राजकीय वर्तुळातूनही प्रतिक्रिया उमटण्यास सुरुवात झाली आहे. वंचित बहुजन आघाडीने या दोन्ही महिला कर्मचाऱ्यांच्या भूमिकेचे समर्थन केले असून आम्ही या धाडसी बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असे जाहीर केले आहे. महापुरुषांचा अवमान किंवा त्यांना डावलण्याचे प्रकार सहन केले जाणार नाहीत अशा इशाराही पक्षाकडून देण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नाशिक कमिटीने तातडीने पोलीस स्टेशनमध्ये जात त्या महिलांना धीर दिला आणि समर्थन दिले. यावेळी त्यांचा सन्मान सुद्धा करण्यात आला. परंतु ज्या संविधानामुळे देशाचा राज्यकारभार चालतो, ज्या राज्यघटनेने सर्वांना समता, स्वातंत्र्य, न्याय व बंधुता दिली, राहण्याचे बोलण्याचे स्वातंत्र्य बहाल केले, अशा पवित्र राज्यघटनेच्या निर्मात्याचा, बुद्धीच्या अथांग महासागराचा अर्थात डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या नावाची लाज व खाच का, हा बुद्धिजीवी तमाम भारतीयांचा लोकप्रश्न.
सगळ्यात प्रथम तर सगळ्यांना जय शिवराय, जय ज्योतिबा आणि जय भीम सगळ्यांना आणि जय संविधान. अं, काय बोलावं मला काही समजत नाहीये, पण आज संविधान दिवस आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कुठल्या पण महापुरुषाने कुठल्या विशिष्ट जातीसाठी काम नाही केले आणि त्याच्यामध्ये स्त्रियांसाठी ज्यांनी काम केले ते माझ्यासाठी पुनर्जन्म देणारं व्यक्तिमत्व आहे. मग ते महात्मा फुले तर आहेच ज्यांनी शिक्षण दिलं, त्यानंतर रघुनाथ कर्वे ज्यांनी संतती नियम देऊन स्त्रियांचं आयुष्य सुकर केलं, आणि तिसरे म्हणजे जे कायमच ज्यांना पिढ्यानपिढ्या त्यांचं ऋण फिटणार नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी हिंदू कोड बिल, म्हणजे आज मला शोकांतिका आहे की मी जेव्हा जय भीमचा नारा लावला तेव्हा मला पोलीस स्टेशनला घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं, बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चाली ना पोलीस स्टेशनला, हे पण त्या बाबासाहेबांची कृपा आहे बरं तुझ्यावर.
मला हसायला आलं, मी अजूनही आनंदी आहे, मला काही वाईट वाटत नाहीये. माझी नोकरी, माझं प्रमोशन मला काहीच कळत नाही, कारण माझ्या बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा जो राजीनामा दिला होता तो माझ्यासारख्या महिलांसाठी दिला होता. त्यांना माहिती होतं का भविष्यात माधवी जाधव जन्माला येणार आहे नाशिकमध्ये आणि ती माझ्या माझ्या अस्तित्वासाठी लढणार आहे, नव्हतं माहिती. पण आमचं अस्तित्व निर्माण व्हावं. आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळात डोक्यावर पदर घेऊन निवडणुक्यापुरत्या, त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत. नाहीतर विशिष्ट जातीने तेच काम करायचं असं लिहून ठेवलं होतं. चूल आणि मूल याच्या पलीकडे ह्यांच्या संविधानानुसार कुठला वाव स्त्रीला नव्हता. आणि ज्या संविधानाने आज मला ही ताकद दिली आहे, त्या बाबाला जेव्हा हे संपवायला जात आहे तेव्हा त्यांची ही लेक तेवढ्याच निडरतेने उभी राहिली आणि ह्याचा मला खूप अभिमान आहे. जास्त काही बोलणार नाही. गिरीश महाजन यांनी जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय, तिथे जरी त्यांनी नदीत आंघोळ केली तरी तो धुतला जाणार नाही, इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होईल ना तेव्हाच ते धुतलं जाईल. एवढीच माझी मागणी की त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावी, अन्यथा ह्याच ठिकाणी मी उपोषण चालू करणार आहे. केलंच आहे असं समजा, जोपर्यंत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होत नाही. बाकी मला काही म्हणायचं नाही. पुन्हा एकदा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय गिरीश महाजन मुर्दाबाद, गिरीश महाजन मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, हिटलरशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.
आज संविधान दिन आहे, सव्वीस जानेवारी. सगळ्यांना जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय सम्राट अशोका. माझं म्हणणं एकच होतं की आज सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संविधान लागू झालं होतं. तर आज जो काही आपण हा दिवस साजरा करतो आहे प्रजासत्ताक दिन, हा फक्त भारतीय संविधानामुळे करत करत आहोत. जर भारतीय संविधानच नसतं तर आज आपण एका छताखाली सर्व धर्मीय लोक जमलोच नसतो आणि हा जातीभेद राहिलाच नसता. तर माझं एकच म्हणणं होतं की गिरीश महाजन यांनी, मंत्री महोदयांनी शिवाजी महाराजांचा जयघोष केला, संभाजी महाराजांचा जयघोष केला, मग बाबासाहेबांचा असा काय गुन्हा होता का? बाबासाहेबांना का असं मुद्दामून डावललं जातंय की हा असं हे खूप म्हणजे त्यांनी असं करायला नको होतं. म्हणजे परेड चालू होती ग्राउंडवर आणि परेड चालू असताना जेव्हा घोषणा दिल्या गेल्या की छत्रपती शिवाजी महाराजांची जय घातली गेली, परत संभाजी महाराजांचं नाव घेतलं गेलं, आता बाबासाहेब त्यांची घोषणा केली जाईल, पण तसं झालंच नाही. असं रक्त उफाळून येत होतं, परंतु एक जाण्याची वाट बघत होतो की कधी आपली परेड सुटेल आणि मंत्री महोदयांना आपण त्यांना हा जाब विचारू किंवा त्यांनी असं का केलं आपण विचारू. म्हणजे आमच्या मॅडम तिथवर पोहोचल्या, त्यांची धावपळ होती, त्यांच्या पाठीमागे मी पण गेली की त्यांना माईक मिळावा आणि त्यांनी हे त्यांना सांगावं की का झालं असं, की बाबासाहेबांचं नाव का घेतलं गेलं नाही.
तर अ, मला एकच सांगायचं आहे सर्व जनतेला की ज्या संविधानामुळे आपण आहोत त्या संविधानाचे आपण सगळे रक्षक आहोत. तुम्ही मानलं अगर नाही मानलं तरी सुद्धा हा देश भारतीय संविधानावरच चालणार आहे. आम्हाला मनुस्मृती नको आहे, आम्हाला फक्त संविधान हवं आहे आणि लोकशाही हवी आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला जे करता येईल आम्ही ते करू.
आज आमच्या माधवीताई आणि सौपुरे मॅडम यांनी नाशिक येथे गिरीश महाजन यांचं ज्यावेळेस भाषण चालू होतं त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्या कारणानं जो संतप्त सवाल व्यक्त केलेला आहे, त्यांच्या या भूमिकेशी वंचित बहुजन आघाडी ठामपणे उभी आहे. सुरुवातीपासूनच आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुमची जी काही भूमिका असेल तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं हनन होणार नाही, तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला संरक्षण दिलं जाईल आणि तुमच्या पाठीमागे वंचित बहुजन आघाडी ठामपणे उभी राहील. या संपूर्ण घटनेमध्ये आतापर्यंत सरकारवाडा पोलीस स्टेशनला त्यांना बसवण्यात आलं होतं. का बसवण्यात आलं होतं, कुठल्या ऍक्ट खाली बसवण्यात आलं होतं, त्याचा संदर्भ काय आहे, त्यांच्या अंगावरती वर्दी आहे, त्या सुद्धा या देशाच्या या महाराष्ट्राच्या कर्मचारी आहेत, सरकारच्या कर्मचारी आहेत आणि कर्मचाऱ्यांसोबत असं वागणं याचं नेमकं फलित काय आहे, याचा विचार काय आहे, हे सुद्धा आम्ही या प्रशासनाला विचारतोय. आणि मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता जी आर एस एस ची मानसिकता, भारतीय जनता पार्टीची मानसिकता उघड मांडलेली आहे, या मानसिकतेच्या विरोधात हा देश आहे. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं चालतो. तुम्ही ईव्हीएम मॅनेज करून सत्ता हस्तगत करू शकता, परंतु लोकांची मनं हस्तगत करू शकत नाही. आणि हा रोष तुम्हाला रस्त्यावरती, हा रोष तुम्हाला आंदोलनात, हा रोष तुम्हाला तुमच्या भाषणांच्या वेळी असाच दिसला जाईल. आणि गिरीश महाजन यांना ओपन चॅलेंज आहे, तुम्ही नाशिकचे पालकमंत्री नाही आहात, तुम्ही त्या आवर आविर्भावामध्ये राहू नका. तुम्ही कुंभमेळा मंत्री आहात, तुम्ही बिनमुलाय मेहमान आहात. तुम्ही नाशिकमध्ये वृक्षतोड केली, नाशिककरांनी सहन करायचा प्रयत्न केला, तुम्ही नाशिकचे हाल जळगाव सारखे करायचे प्रयत्न केले, नाशिककरांनी सहन करायचा प्रयत्न केला, परंतु आता नाशिककर तुमच्या या महाचुकीला, घोडचुकीला विसरणार नाही आहेत. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. गिरीश महाजन, तुम्ही नाशिक सोडून परत जळगावला जा, आम्हाला दुसरा कुंभमेळा मंत्री द्या. गिरीश महाजन यांनी या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि आम्ही कायदा नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणणाऱ्या संदीप कर्णिक साहेबांनाही आव्हान करतो की तुम्ही कोणत्याही गृहमंत्र्याच्या दबावाखाली नाही येता, मंत्रिमंडळाच्या दबावाखाली नाही येता. हा तमाम दलितांचा, तमाम आंबेडकरी प्रेमींचा अपमान आहे. या अपमानाच्या ऍक्ट नुसार तुम्ही अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्याच्या अनुसार गिरीश महाजनवरती गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि हीच मागणी या दोन्ही कर्मचाऱ्यांची आहे आणि या मागणीला वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. जर सरकारी कर्मचारी म्हणून त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हे प्रकरण सरळ सरळ आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कोर्टामध्ये नेऊ आणि तिथून आम्ही न्याय मिळवून आणू. धन्यवाद.